नमस्कार फ्रेंड, कृषी विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन सर्व आपल्या शेतकरी बांधवांसाठी आलेलो आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघतोय की शेतकरी बांधव हे काबाड कष्ट करतात. आता आमचा आम्ही सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील आहे आणि सांगोला तालुक्यात वैशिष्ट्य म्हणजे इथं डाळिंब मोठ्या प्रमाणावर असते ती, त्यानंतर आंब्याची शेती असते. आणि प्रॉब्लेम कसा होतो, डाळिंबाला जवळपास एकरी जर तुम एक एकर जर डाळिंब सक्सेसफुल करायची असली तर सत्तर ते ऐंशी हजार खर्च येतोय आणि सर्व शेतकऱ्यांकडे तेवढं पैसे फळबाग लावायला असतीलच असं काय नाही. तर कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसं काढायचं हे आज या, या ठिकाणी आपण सांगणार आहे. आणि हे नुसतं मी सांगणार नाही, आम्ही स्वतः रिझल्ट जो आलेला आहे आम्हाला आणि आम्ही जे काय केलंय ती तुमच्यासाठी या सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा त्या ज्ञानाचा, ह्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. आता थोड्या वेळापूर्वीच आपण या तुरीला दारा धरत होतो आणि माझ्या डोक्यात आलं की मला जो गेल्या वर्षी फायदा झाला आहे तो या सर्व शेतकऱ्यांना व्हावा, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की महाराष्ट्रात कापूस आणि सोयाबीन नंतर क्रमांक तीनचं सर्वाधिक जास्त नगदी पिकामध्ये तूर या पिकाचा पिकाचा या ठिकाणी संबंध येतो. आणि महत्त्वाचं मध्ये तूर हे पीक खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामामध्ये घेतलं जातं. आणि महत्त्वाचं मध्ये तुम शेतकऱ्याच्या सोयीनुसार ते कमी कालावधीसाठी बी घेता येतं आणि जास्त कालावधीसाठीही घेत घेतलं जातं. तर कमी कालावधीसाठी तुम्हाला तारा ही त्याची प्रजाती एकदम एक नंबरची म्हणजे तुम्हाला जर कमी कालावधीत उत्पादन घ्यायचं असेल तर तारा ही प्रजाती वापरा. आणि लॉंग टर्म घ्यायची असली जे मागं तुम्ही पाहू शकता ही आशा या जातीची ही तुरी आहे आम्ही. आणि त्याचबरोबर ह्या दोन जाती नाही तर इतरही ज्या वेगवेगळ्या जाती आहेत त्या त्या आपण या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या खाली टाकलेल्या आहेत. ती तुम्ही डिस ज्यांना त्याची माहिती बघायची असेल तर ती त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता, वेगवेगळ्या जाती तुरीच्या आहेत त्या. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही जाती मी कुठून घेतल्या त्या, तर नॅशनल सीड पॉलिसी हे आपल्या भारत गव्हर्नमेंट भारत सरकारचं जे गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि महाराष्ट्र राज्यासाठी जे महाराष्ट्राच्या हवामानानुसार ज्या उपयुक्त जाती आहेत त्या ते आपण या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही लिस्टमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. आता राहिला प्रश्न, शेतकरी बांधवांना प्रश्न पडतो की आता मला तूर लागवड करायची आहे तर सर्वसाधारण एकरी किती खर्च येईल, तर तुमच्या हा एकरी हा खर्च करण्यावर आहे, तुमची जमीन कशी आहे काय कशी आहे. तर सर्वप्रथम लागवडीसाठी जमीन कुठल्या प्रकारची हवी आहे, तर जमीन ही भारी ते मध्यम म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटी काळी ब्लॅक कॉटन सॉईल ज्याला म्हणतो, काळी कापसाची मृदा ती किंवा मध्यम मातीची मृदा असली तरी सुद्धा चालेल. फक्त मध्यम जर तुमची जमीन असली तर तुम्हाला खताला त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तर शेतकरी बांधव आम्हाला प्रश्न विचारते की खते कुठली कुठली वापरायची, तर शेतकरी बांधवांसाठी मी सांगेल की तुम्ही खतं मी सांगतो ती वापरू नका. तुम्ही काय करा, सर्वप्रथम तुमची जी जमीन आहे जमीन त्या जमिनीमधली माती एक दोन तीन ठिकाणची माती घ्यायची आणि तुमच्या ज्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कृषी सहाय्यक एक विभाग असतोय, नसेल तर तुमच्या पंचायत समितीमध्ये जायचं, तिथं शंभर टक्के कृषी कृषी विभाग असतोय, त्या विभागामध्ये कृषी डिपार्टमेंटमध्ये जायचं आणि तुमचं माती परीक्षण करून घ्यायचं. माती परीक्षण घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा तुमच्या जमिनीत कुठले कुठले घटक कमी येतं, त्यानुसार तुम्ही खतं घ्यायची. मी उगं काही सांगेल, इथल्या माझ्या जमिनीत जी कमी आहे ती मी या जमिनीला वापरणार आहे. मला ही कुठल्याही कंपनीची जाहिरात करायची नाही. त्या कृषी सहाय्यकाचा तुम्ही सल्ला घ्यायचा, तुमची जमीन कशी बघायची आणि आवश्यक खतं त्या ठिकाणी तुम्ही घ्यायची ती. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे झालं खतांचं. आता फवारणी, तर तूर या पिकाची तूर या पिकाची फवारणी फवारणी सुरुवातीला तर अजिबात करण्याची गरज नाही. ज्या ज्यावेळी ही तूर ही पीक कळीमध्ये येईल पीक, म्हणजे फुलं तिची उगवतली, त्यावेळी तुम्हाला फवारणी करणे गरज आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी जवळ येऊन दावायचं आहे. आता हे पाहू शकता, अशी ज्यावेळी कळी येईल तुम्ही पाहू शकता कसं भरघोस उत्पादन आपण या ठिकाणी काढलेलं आहे, किती प्रकारचे. ह्यावेळी तुम्ही फवारणी घ्यायची आणि आम्ही या ठिकाणी फवारणी तुम्ही तुमची तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने फवारणी घ्या. मी नाव सांगितलं असतं पण तुम्ही परत म्हणणार ह्या कंपनीची जाहिरात करते. आपल्याला कुठल्याही कंपनी माहिती जाहिरात करायची नाही, आपण पब्लिसिटी कुणाची करत नाही. आपल्याला सर्व माहिती ही जेन्युइन अतिशय माहिती द्यायची. आणि आता ही फवारणीबद्दल झालं, ह्या तुम्हाला कुठल्या स्टेजला फवारणी करायची हे तर आपण सांगितले. आता भरघोस उत्पादन घेण्यासाठी तर दोन झाडामधले अंतर किती असावं, आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मी या शेतकऱ्याला दावतो या ठिकाणी. आता बघा, हे दोन झाड आहेत तुरीची, ह्याच्यामधलं अंतर हे दीड फूट असावं. आणि असं जे आडवं जे अंतर आहे तुम्ही ह्या दोन झाडांचं पाहू शकता, हे आडवं अंतर आहे पाच फूट आहे, हे तुम्ही पाहू शकता. कॅमेरामॅन तुम्ही आता जरा मागे गेलं तर चालते, काय अडचण नाही. कॅमेरामॅन तुम्ही मागे जावा. तर म्हणजे दोन झाडामधलं असं अंतर आहे हे दीड फूट असावं आणि आडवं जे अंतर आहे ते पाच फूट असावं, म्हणजे जेणेकरून भरघोस उत्पादन घेऊ शकतं. आणि त्याच्यापेक्षा जर अंतर कमी ठेवलं तर कसं होतं, ह्याची वाढ व्यवस्थित होत नाही. आणि आपण ए यार जा की दार दार वळ गेला तुला काय इथं बाराबर बोलत बसला वे, जावर तिकडे तुम्ही. ही आमचा पोरगा आहे, त्याला जरा दारवाळा पाठवलेला आहे आणि दार दारा चालू आहे, आपण त्या ठिकाणी व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे. आता ह्याच्या पुढचा प्रश्न, आता तुम्हाला आपण बऱ्यापैकी फवारणी सांगितलेलं आहे, दोन ह्याच्यामधला अंतर सांगितलेलं आहे. आणि आता तुमची तुम्ही ज्यासाठी आतुरतेनं वाट पाहत आहे की एकरी खर्च किती येतो, तर कमीत कमी तर आम्हाला एकरी दहा हजार खर्च आलेला आहे. मी कमीत कमी तर हे आमचे अडीच एकर तुरे, कॅमेरामॅन मागं जाऊन दावायचं आपलं कसं क्षेत्र आहे, कशी तुरे काय आहे, सर्व आपल्या प्रेक्षकांसाठी. मागणं जाऊन जरा उंचावरून कॅमेरा दावू शकता तुम्ही. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कॅमेरामॅन दावलेला आहे. अडीच ते अडीच ते पावणे तीन एकर आपली या ठिकाणी तुरी आहे. आणि आता महत्त्वाचा मुद्दा, उत्पादन या तुरीतनं जास्तीत जास्त किती निघू शकतं. आता गेल्या वर्षी आता ही एकदम अतिशय काळी मृदा आहे माझी आणि त्यामुळे मला खतं कमी वापरायला लागते ती. मागटल्या वेळी माझं अठरा पोती उत्पादन झालं, एक पोतं सर्वसाधारण शंभर किलो धरा आणि एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस, किमान आधारभूत किंमत ज्याला मराठी मध्ये आपण म्हणतो, ती सध्या आज ह्या आज जो आपण नोव्हेंबर महिना आहे ह्याच्यामध्ये भारत सरकारची एम एस पी आपली जवळजवळ साठ रुपये किलो अशी तुरीला आहे. मग ह्याच्यावरून तुम्ही अंदाज करू शकता की आठ टन संघ अष्टोदर्श म्हणजे एक लाख आठ हजार रुपये पर एकरी मला एवढं उत फायदा झाला. ब मी घालवलो तर फक्त दहा हजार ॲक्च्युली खर्च केला होता. मी स्वतः राबतो त्यामुळे माझा उत्पादन खर्च कमी आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की उत्पादन खर्च जर तुम्हाला कमी करायचा असला तर स्वतः राबण्याची तयारी ठेवा. आणि कसं आहे, स्टारची जी कपडे घालून गाडीवरून फिरून अशी शेती केली जात नाही. तुम्हाला शेती करायची तर स्वतः राबतलंच पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही तुरी या पिकाची आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. या तुरीला आता माझ्या लागून तीन महिने झालेले आहेत आणि याचं उत्पादन नुसार आणखी एक दोन महिने जातो, ही पाच महिने तुरी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की माझी उंची सहा फूट आहे, माझ्यापेक्षा वर गेले एक आठ फूट आता सध्या उंची गेले. ही शेवटपर्यंत एक दहा ते बारा फूट आणखी याची दोन ते तीन ते चार फूट उंची वाढू शकते. अशा प्रकारे आपण भरघोस तुरीचं उत्पादन घेतलेलं आहे आणि स्वतः मी रिझल्ट काढलेला आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना आपण तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा आणि तुमच्या जी काही शंका असतील ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण तुमच्या प्रत्येक शंकेचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.